नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहे एक अशा विषयावर ज्याने लाखो लोकांचे आयुष्य बरबाद केले आहे, ॲडिक्शन म्हणजेच दारू, तंबाखू, स्मोकिंग किंवा कुठलाही नशा. जर तुम्ही किंवा तुमचा कोणी जवळचा या व्यसनात अटकला असेल आणि कितीही प्रयत्न करून सवय सुटत नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आज मी सांगणार आहे एक अशा नॅचरल, आयुर्वेदिक आणि इफेक्टिव्ह सोल्युशन बद्दल, that is SunEdge Anti Addiction Drop. Hello, my name is Pranav and you are watching EdgeTalk with Pranav. तर चला सुरू करूया. आजच्या फास्ट लाईफमध्ये स्ट्रेस, कामाचं प्रेशर, इमोशनल इश्यूज या सगळ्यांमुळे माणूस हळूहळू नशेकडे वळतो. म्हणूनच तुम्ही त्या ट्रॅपमध्ये पडलात की बाहेर येणं अवघड होतं. ॲडिक्शन फक्त शरीर बिघडवत नाही तर माइंड, इमोशन आणि फॅमिली लाईफ सुद्धा डिस्ट्रॉय करतं. But the good news is की with the right support and right solution, addiction free life is possible. Please welcome SunEdge Anti Addiction Drop, एक आयुर्वेदिक, नॅचरल अँड पॉवरफुल सोल्युशन. तर हे ड्रॉप आपल्या शरीरावर काय काम करतात? First, cravings reduction. या ड्रॉपमधील खास हर्ब तुमच्या ब्रेनमधील ॲडिक्शन सिग्नल शांत करतात, ज्यामुळे अल्कोहोल, टबॅको, स्मोकची इच्छा कमी होते. Then body detoxification. ॲडिक्शनमुळे शरीरात टॉक्झिक जमा होतात. SunEdge ड्रॉप ते हळूहळू बाहेर काढतात आणि बॉडी इंटरनली क्लीन करतात. Then third, immunity boost plus healing. नशेमुळे झालेल्या नुकसानाची रिपेअर करायला स्ट्रॉंग इम्युनिटीची आवश्यकता असते. हे ड्रॉप इम्युनिटी वाढवतात, इन्फ्लेमेशन कमी करतात आणि तुमची हिलिंग प्रोसेस फास्ट करतात. Then fourth, stress, anxiety and mood control. जास्तीत जास्त लोक रिलॅक्स का बरं होतात? Because of stress. SunEdge Anti Addiction Drop stress कमी करतात, माइंड रिलॅक्स करतात आणि तुम्हाला बॅलन्स ठेवतात. या अँटी ॲडिक्शन ड्रॉपमध्ये आहे अश्वगंधा, जे स्ट्रेस कमी करून क्रेविंग्स कंट्रोल करतात. Then तुलसी, जे बॉडी डिटॉक्स करतात. Then giloy, जे इम्युनिटी बूस्ट करण्याचं काम करतात. Then Brahmi, जे माइंड रिलॅक्स करतं. Then Shankhpushpi, जे तुमचं इमोशनल बॅलन्स मेंटेन करायला मदत करतं. Then विदारीकंद, जे तुमची स्ट्रेंथ वाढवण्यात मदत करतं आणि बॉडीला रिकवर करण्यामध्ये मदत करतं. दिवसातून दोनदा 5 ते 10 ड्रॉप पाणी, ज्यूस किंवा वॉर्म वॉटरमध्ये घेऊ शकता. मिनिमम 60 ते 90 दिवस वापरल्यास बेस्ट रिझल्ट दिसतात. So the benefits of anti-addiction drop is reduce craving, strong immunity, detoxify clean body, then reduce stress, relax mind, then improve confidence and improve energy and focus. जर तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिलीला ॲडिक्शन फ्री लाईफ हवी असेल तर आत्ताच घ्या SunEdge Anti Addiction Drop. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Till then, keep learning, keep growing, stay motivated. Wish you health, wealth and happiness. Sayonara.